काळजीवाहू मुख्यमंत्री अशी कोणतीही संकल्पना संविधानात नाही, अशा शब्दात कायदेतज्ज्ञ asim sarode राज्यातील सध्याच्या राजकीय परिस्थितीवर टीका केली आहे. याशिवाय महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लावण्याची परिस्थिती आहे आणि अशी राष्ट्रपती राजवट सरकार स्थापन होताना रद्द करता येते, असंही सरोदेंनी म्हटलंय. आता सरोदेंनी आपली ही भूमिका फेसबुकच्या माध्यमातून बोलून दाखवली आहे. फेसबुक पोस्टमध्ये सरोदे नेमकं काय म्हणतात ते पाहूयात. काळजीवाहू मुख्यमंत्री अशी कोणतीही संकल्पना संविधानात नाही. विधानसभेचा कार्यकाळ 26 नोव्हेंबर या संविधान दिवस असलेल्या दिवशीच संपलाय. संविधान दिवस साजरा झाला, पण इथे महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन करण्याचा कुणी दावा सुद्धा केला नाही आणि तरीही राज्यपालांनी राष्ट्रपती राजवट जाहीर करण्याचा कोणताही अहवाल, सल्ला किंवा शिफारस राष्ट्रपतींकडे केलेली नाही. हे सगळं संविधानिक प्रक्रियेत बसत नाही आणि असंवैधानिक सुद्धा ठरतं. आता महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लावण्याची परिस्थिती आहे आणि अशी राष्ट्रपती राजवट सरकार स्थापन होताना रद्दही करता येते. संविधानाचा कैवार घेणारे कोण कोण याबाबत बोलत आहेत हे बघावे. संविधान केवळ निवडणूक प्रचार काळात बोलण्याचा विषय आहे का? संविधानिक नैतिकता जोपासण्यासाठी सतत काम करावं लागतं, असा सल्ला सुद्धा एक प्रकारे सरोदेंनी दिलाय. तर तिकडे सरोदेंनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावरच शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी सुद्धा बोट ठेवलाय आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांना आणखी किती काळासाठी काळजीवाहू मुख्यमंत्री राहायचंय असा सवाल सुद्धा त्यांनी विचारलाय. आणि एक प्रकारे शिंदेंच्या नाराजीवर, महायुतीतल्या घडामोडींवर सुद्धा संजय राऊतांनी टीका केली आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.